मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी हिंगे कुटुंबियांच्या घरी जाऊन तिथेच सांत्वन केले. सदर सांत्वन आज शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी दुपारी चार वाजता केले आहे. वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे यांच्या मातोश्रीचे नुकतेच काही दिवसापूर्वी निधन झाले होते. याचेच औचित्य साधून मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी दुपारी चार वाजता हिंगे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या मातोश्रीच्या प्रतिभेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांच्यासोबत छावा संघटनेचे अध्यक्ष गंगाधर काळकुटे तसेच मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी अभिवादन करत हिंगे कुटुंबियांचे सांत्वन करत सर्व कुटुंबियांना त्यांनी धीर दिला.